जिंतूर-परभणी महामार्गावर एसटी बस आणि लोडिंग वाहनाचा भीषण अपघात, एकोणतीस प्रवासी सुखरूप. जिंतूर-परभणी महामार्गावरील चांदस शिवारात आज दुपारी एसटी बस आणि एका लोडिंग वाहनाचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. एसटी बसमधील सर्व एकोणतीस प्रवासी सुखरूप असून त्यांना तात्काळ उपचारासाठी बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघाताची माहिती. परभणीकडे जाणाऱ्या एम एच चौदा एम एच एकोणीसशे एकोणसाठ क्रमांकाच्या एस टी बसची आणि एम एच पंधरा सी के एकोणऐंशीशे दहा क्रमांकाच्या लोडिंग वाहनाची चांदज शिवारात समोरासमोर धडक झाली. धडक इतकी जोरदार होती की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. अपघातानंतर लोडिंग वाहनाचा चालक गजानन आव्हाड वय पस्तीस वर्ष आणि इतर दोघे पिंकेश्वर वाघमारे वय तीस व रावसाहेब वाघमारे वय पस्तीस यांना दुखापत झाल्याची माहिती समजते. मदत कार्य आणि बचाव. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि तात्काळ पोलीस व रुग्णवाहिकेला बोलावले. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पोचून पाहणी केली. बसमधील सर्व एकोणतीस प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या असून काळजी म्हणून त्यांना पुढील तपासणी व उपचारासाठी बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी थांबली होती. पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक पुन्हा सुरू केली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस उपनिरीक्षक गणेश सरनाईक, पोलीस शिपाई दोनशे छप्पन्न गिराम आणि पोलीस हवालदार सय्यद घटनास्थळी उपस्थित होते.